हाय फ्रेंड्स, तुम्हाला पण वजन कमी करायचं आहे. हात, पाय, पोट, कंबर, मांड्या यांवरील पूर्ण तुम्हाला चरबी कमी करायची आहे. एकदम सोपे व्यायाम दाखवलेले आहे. तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ समोर ठेवायचा आहे आणि ह्यांच्यासोबतच तुम्हाला सगळ्या एक्सरसाइज आहेत ना त्या कंटिन्यूमध्ये करायच्या आहेत. इथे सगळ्यात पहिल्यांदा वॉर्मअप एक्सरसाइजपासून सुरुवात आहे. नेक अप अँड डाऊन. तुम्हाला काय करायचं आहे, एक सेट मारलात म्हणजे आता एक ट्वेंटी किंवा थर्टी काउंट झाला की तुम्हाला बॉडी रिलॅक्स करायची, त्यानंतर दुसरा सेट मारायचा आहे. फक्त हे व्यायाम एक आठवडाभर करा, बघा पूर्ण तुमचं जे शरीर जड जड तुम्हाला वाटतंय ना, फॅट वाटतोय खूप, तो पूर्णपणे तुम्हाला कमी होताना दिसणार आहे. पूर्ण शरीर तुम्हाला हलकं हलकं वाटणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्हाला जर यामधला कोणताही व्यायाम खूप कठीण वाटत असेल, असं वाटतंय की तुम्हाला हा जमणार नाही, तर सुरुवातीला थोडं ट्राय करा.
Two,
होत नसेल तर तो तुम्हाला व्यायाम करायचा नाही आहे, तुम्ही नेक्स्ट एक्सरसाइज कंटिन्यू करू शकता. एकदम सोपे व्यायाम आहेत, एवढे सोपे व्यायाम आहेत ना की तुम्हाला अगदी सहज जमतील.
five, reverse, five,
फक्त सुरुवातीला थोडे कठीण वाटतील, पहिले एक दोन दिवस तुमचं पूर्ण तुमची बॉडी दुखणार सुद्धा आहे, पण तुम्हाला exercise continue ठेवा.
four, three,
अगदीच तुम्हाला वीस वीस जमत नसेल तर फक्त दहा दहा वेळा काउंट करा.
two, one,
हळूहळू तुम्हाला काउंटिंग वाढवायचं आहे. दुसऱ्या दिवशी पंधरा करा, तिसऱ्या दिवशी वीस, तीस असं करून हळूहळू काउंटिंग वाढवा.
relax. थोडंसं पाठ. चला, shoulder rotation start. One, elbow पूर्ण टच करून करायचं आहे. Two, three, four, five, reverse, five, four, three, two, one, relax. Hip rotation, हात कमरेवरती ठेवा. Start. One, two, three, four, five, reverse, five, four, three, two, one, relax, relax. Knee rotation start. One, two, three, four, five, reverse, five, four, three, two, one, relax. Hand rotation.
Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Reverse. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax. Alternate हात पूर्ण वरती स्ट्रेच करायचे आहेत. हां, अल्टरनेट. स्टार्ट. वन, पूर्ण हात straight. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax. हात स्ट्रेट. क्लॅप करा खाली, पाय जेवढा वरती आणि क्लॅप. सगळ्यांनी राईट लेग सगळ्यांचा अप वन होणार. हा पहिला starting. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, thirty count. Ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. नको. Start.
परत
Repeat. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Ten more. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax.
हिला थोडस पळवा.
<laughs> मला कमी दिसत होतं आल्यापासून. चला चला. हा
पंधरा दिवस राहिले ना तुमच्या.
पायांमध्ये ना थोडंसं गॅप ठेवा. हात हात पूर्ण, हा शोल्डर लेवल, हात पाठीमागे असे वन, पुन्हा फॉरवर्ड बेंडिंग, हां बॅकवर्ड फॉरवर्ड. हां चला, पाठीमागे गेल्यावर थोडासा पोटावरती स्ट्रेच फील झाला पाहिजे. स्टार्ट करा हात वरती. One two, inhale exhale, three four five
केस कशाला लागले?
six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one one two three four five six seven eight nine ten. Relax.
थोडे केस घाम पण येतो. घाम नाही केस दोन दोन उड्या लागली. आज धुतले होते.
हा सगळेजण खाली जा, खाली टोला टच करा, पुन्हा रिपीट करायचं. Start start start. One two
मी पण
three four five six seven, perfect, eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Ten more. Ten nine eight seven six five four three two one. Relax.
चला, लेग्स एक साथ, एक साथ joint. Yes. Inhale, exhale, bend, hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Five, four, three, two, one. Slowly relax. Repeat.
तुम्ही होल्ड बोलताय, ते ब्रीथिंग होल्ड करायचं की आम्ही?
ब्रीथ सोडून द्या, नॉर्मल ब्रिथिंग. हां, पुन्हा एकदा मी बोलते ना, इनहॅल, एक्झेल. हां, मग नॉर्मल ब्रिथिंग. चला, inhale, slowly slowly exhale, bend, hold. थोडं ट्राय करा अजून. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Five, four, three, two, one. Relax slowly slowly relax व्हा. सूर्यनमस्कार करायचे.
मला पण तेच वाटलं.
चला चला, स्टार्ट. One, two, three,
आम्हाला तो भुजंग
four, हा ना, five, yes, perfect. Six, बरोबर, पाय flat. Seven, eight, yes, nine, flat, ten. घाई करू नका. टेन वरती या, पुढे घेऊन या पाय, थोडं कन्फ्यूज होणार. Eleven, twelve, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, two, three, four, five, बरोबर, six, seven, yes, eight, nine, ten, eleven, twelve, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, two, three. Hold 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 राहा. फोर, होल्ड, मानवरती. Five, hold. Six, hold. Seven, eight, nine, पाय दुसरा चेंज. टेन, होल्ड. हा, eleven, hold hold. Twelve, relax. Right leg पासून स्टार्ट करूया. हा, स्टार्ट अप. येस, वन, काउंटवरती चला. टू, थ्री, राईट. फोर, हळू. Five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty and relax. वज्रासनमध्ये बसा. वज्रासनमध्ये पुन्हा एकदा करायचं.
बरोबर झालं.
हे बघ घाम कसं करतो.
चला चला चला, स्टार्ट. थोडं रिलॅक्स होत आहे का अजून?
नाही नाही नको. इथे पण मॅटवर घामा घाम नुसतं.
चला, राईट. मी वन बोलली ना की राईट, टू बोलली की लेफ्ट. हा
पण राईट लेग खाली ठेवायला वेळ तरी दे.
हा, मी देते मी देते मी देते.
इथे वन बोलली ते एक राईट, दोन्ही पाय एकदम वरतून असतात.
चालेल चालेल. चला start. One, two, three, तुम्ही खाली ठेवा. हां, फोर, माझं लक्ष आहे. फाय, सिक्स, तुमचा पाय खाली जाणार तेव्हाच मी काउंट करणार. Seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax. वज्रासनमध्ये relax. खाली बसा, मांडी पाय सोडून बसा खाली. तसंच बसायचंय, तसंच कंटिन्यू मध्ये करणार आहोत. हा, उठायला जिथेपर्यंत जात आहे तिथेपर्यंत, जास्त नाही की खालीच गेलं पाहिजे. हा, हात बघितलात ना माझे असे फोल्ड होत होते पाठीमागे, एल्बो पाठीमागे जात होते. हा, स्टार्ट. वन, एकत्र, up, two, up, three, four, five, six, बरोबर आहे, seven, eight, nine, ten, ten, nine,
आहे.
eight,
नाही नाही, इथे नाही, इकडेच आहे सकाळी.
seven,
नाही सुनील, मला आपलं आता त्यांनी सांगितलं.
six,
सांगितलं ना. किती वाजता?
five,
घरी आहे ती. Twenty four sorry twenty four B
four, three,
उपऱ्यावरची building.
two,
नाही, बस स्टॉप आहे ना आपला,
one,
Sai Sadan.
one,
Hello, twenty four B.
two, पाय पुढे जात असतील तर पाठी घ्या पुन्हा. Four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. ते हा पाय सरळ एकत्र जॉईंट. येस, हात वरती, हात वरती असे असे. आता तसेच हात खाली जाणार. हा, बरोबर, हात इथे येणार. Start. One, yes, up, two, three, four, five, six, seven, eight, nine, हात straight, ten, ten, nine, eight, seven, six, five,
आहे
मम्मी छत्री रख के लाओ.
four,
नहीं है मेरे पास लाई.
लाओ.
हाँ.
three, two, one. Ten more. Ten, nine, एक साथ, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax. One बोलली की राईट, टू की लेफ्ट. स्टार्ट करूया. वन, सोडून द्या तुम्ही. टू, थ्री, फोर, पाय थोडासा वरती, फाय, सिक्स, आशा मॅडम बरोबर करतायत, सेवन, अविका मॅडम पण, एट, थोडा पाय वरती, हां, ten,
हा, त्यांना सांग की तिनं भरलेलं मग तो तुम्हाला दे.
eleven, twelve,
सांगते म्हणजे, कारण ना आता क्लासला दोन तीन दिवस ना, मग मी थोडी स्टेप तरी सांगा.
thirteen, fourteen, fifteen, sixteen,
क्लासचं भाडं द्यायचं आहे ना, ते माझ्या अकाउंटमध्ये काही पैसे आहेत, एक साडेनऊ दहा हजार आहेत, मी काढले
seventeen, eighteen, nineteen, twenty,
बोलले कशाला काढले, भाडं
twenty one, twenty two,
तुला द्यायला
twenty three, twenty four,
तो मी सांगणार सांगत.
twenty five, twenty six, twenty seven, twenty eight, twenty nine, thirty and relax. Right लेगपासून start करूया. हां,
फक्त वर खाली.
जेवढा वरती येतोय तेवढा. Start. One two three four five six seven eight nine, हात असे, ten ten nine eight seven six five four three two one. Relax. हात सरळ असे, इकडे असे होते हात. हां, रिपीट करूया. रिलॅक्स करा, नाहीतर ह्यांना लोकांना कंटिन्यू करू दे.
करा करा.
<laughs> रिलॅक्स करा नाहीतर बॉडी. स्टार्ट करूया. Start. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax. चला, चक्की चलाव आसन करायचं आहे. हात दोन्ही इंटरलॉक, राईट पासून स्टार्ट. हा, one two three four five six seven eight nine ten. Reverse. Ten nine eight seven six five four three two one. Relax relax. थोडंसं स्ट्रेचिंग करूया. पाय ओपन राहू दे. एक लास्ट लास्ट फक्त स्ट्रेचिंग. पाय ओपन ओपन ओपन. थम्स पकडा. चला, श्वास घ्या. Inhale, exhale down, hold. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax.
तुमची बॉडी फ्लेक्सिबल जास्त
माझं टेकलं.
होय, रिलॅक्स व्हा आणि पाठीवरती झोपा.
ना त्यांची लगेच.
पाय नाईन्टी डिग्री अप करण्याचा प्रयत्न करा. स्ट्रेट, हात सरळ खाली.
हे असे
हा, चला start. Right leg up, one, yes. खाली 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 खाली, नाही नाही, alternate. Two, left, two left, three, four, five, ठेवा खाली, ठेवा खाली, ठेवा. सिक्स, सेवन, हळू जा, घाई करू नका. Eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax व्हा तुम्ही, रिलॅक्स व्हा. Start start, continue. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. दो पायांमध्ये ना शोल्डर एवढा गॅप ठेवा, गॅप, आणि फोल्ड करा पाय, तेवढंच गॅप राहू दे. हां, तर सेम तेच करायचं आहे आपल्याला कमर चक्रासन, पण पायांमध्ये आता गॅप ठेवा. हां, start, right right, start, right.
हे असं ना.
हां, one, yes, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax. फक्त टू, हा बरोबर आहे, एकत्र चला. हा बरोबर. Three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. वरती उठा. वज्रा चांगला डीप श्वास घेऊन जा हा खाली. चला, inhale, down, hold, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, five, four, three, two, one.
आता इथे सगळेजण मंडूका आसन करत आहे. ज्या लोकांना diabetes आहे त्यांनी हे आसन नक्की करा. काय होतं, काय करायचं आहे, वज्रासनमध्ये बसलात किंवा वज्रासनमध्ये बसता येत नाही आहे तर मांडी घालून बसा.
Slowly relax, exhale.
दोन्ही हातांच्या मुठी बनवायच्या आहेत, बरोबर आपल्याला इथे आपल्या नाभीच्या इथे साईडला ठेवायचे आहेत.
Repeat, repeat. Inhale,
श्वास घ्यायचा आहे आणि खाली जायचं आहे.
down,
खाली गेल्यावरती श्वास तुम्हाला होल्ड ठेवायचा आहे.
hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
दहाच वेळा count करा आणि होल्ड ठेवा. अगदीच दहा वेळा होत नाही आहे तर पाच वेळा ठेवा आणि तुम्हाला वरती आल्यावरती श्वास सोडून द्यायचा आहे slowly slowly. आता यानंतर सगळेजण बालासनमध्ये body relax करतात वज्रासनमध्ये बसून आणि त्यानंतर प्राणायाम होतो.
Relax.
आता तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही पाच मिनटं नक्की प्राणायाम करा.
पाय समोरून ओपन करा, श्वास घ्या, हात वरती.
काहीही करायचं नाही आहे, शांत बसायचं आहे, डोळे बंद करायचे आहेत, स्लोली श्वास घ्यायचा आहे, स्लोली सोडायचा आहे.
बालासनमध्ये बॉडी रिलॅक्स करा. एकदा हात स्ट्रेच करा समोर.
फक्त आपलं लक्ष आपल्या श्वासावरती असणार आहे.
रिलॅक्स व्हा, relax.
प्राणायाम केलात ना तर पूर्ण दिवस हा तुमचा छान जाणार आहे, झोप शांत लागणार आहे, जे काही आजार आहेत ते तुमचे कमी होणार आहेत.
Hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला subscribe करा. तर आपण भेटूया next व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Relax.